रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. तिसऱ्या महिन्यामध्ये शेळी आणि मेंढी यांच्या पिल्लांना खुराक कोणता द्यायचा आहे हे आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलं. आता या खुराकामध्ये काय मिसळायचं पिल्लांना द्यायच्या अगोदर आणि त्यांना दिवसभराचा चारा काय द्यायचा की जेणेकरून पिल्लांची वाढ जी आहे तिसऱ्या महिन्यापर्यंत 25 ते 30 किलोच्या आसपास झाली पाहिजे, झालीच पाहिजे, लक्षात ठेवा. आणि तेही देशी पिल्लांची वाढ ध्यानात आलं का? त्याच्यासाठी आपल्या देशीवरती दुर्लक्ष करून चालणार नाही, देशीवरती दुर्लक्ष करून चालणार नाही, त्यातल्या त्यात उस्मानाबादीवरती दुर्लक्ष करून चालणार नाही, उस्मानाबादीसारखी जात नाही, लक्षात ठेवा. तर ऐका पुढे, मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये खुराक कसा तयार करायचा तो मी सांगितलेला आहे. आता या खुराक तयार केलेल्या खुराकामध्ये 10 पिल्लांसाठी तो खुराक मी सांगितलेला आहे, 10 किंवा 15 पिल्लांसाठी. तर या खुराकामध्ये या तिसऱ्या महिन्यामध्ये लक्षात ठेवा 3 बटाटे, एवढी एवढी 3 बटाटे असतील. जे मिक्सर सांगितलेलं आहे मी लावायला, त्या मिक्सरच्या अगोदर 3 जास्तीत जास्त 5 बटाटे काय करायचं, बारीक चिरून, अगदी बारीक चिरून एवढे एवढे तुकडे करून ते बटाटे त्या ह्याच्यामध्ये टाकायचे. तुम्हाला कसं आहे पहा, लहान मुलंसुद्धा लक्ष द्या व्यवस्थितरित्या, लहान मुलंसुद्धा काय करतात, ज्या वेळेला तुम्ही राईस बाहेरचा आणता, ध्यानात आलं का, आपल्या इकडे महाराष्ट्रामध्ये किंवा सर्वकडंच लोकांच्या प्रकृत्या सुटण्यासाठी कारणीभूत हा राईस आहे बरं का, लक्षात ठेवा. मग ती कुठल्याही प्रकारचा राईस असेल, त्याच्यामध्ये नूडल्स असतील, त्याच्यामध्ये म्हणजे शेजवानी राईस असेल, त्या नूडल्ससाठी ही लहान लहान मुलं खातात, ध्यानात आलं का तुमच्या. मग त्यांना भात तर आपणाला खाऊ घालायचा आहे, म्हणजे आपण केलेलं जे आहे ते खाऊ त्यांना घालायचं आहे. मग त्यामध्ये जर बटाट्याच्या एवढ्या एवढ्या छोट्या छोट्या फोडी जर हळद, मीठ आणि गूळ लावून जर त्याच्यामध्ये टाकल्या आणि ते सगळं त्या मिक्सरमध्ये मिसळलं आणि ते जर दूध पाजल्यानंतर, लक्षात ठेवा, दूध कधी पाजलंय तुम्ही, तर साधारण सकाळी 7 वाजता दूध तुम्ही पाजलं असेल. दूध पाजल्यानंतर त्यांना उड्या मारू द्यायच्या, त्यांना थोडंसं खेळू द्यायचं, लगेच खुराक ठेवायचा नाही.
दूध पाजल्यानंतर साधारण 2 तासाचा कालावधीमध्ये गेला पाहिजे आहे आणि नंतर त्यांना 9 वाजता खुराक द्यायचा. 9 वाजता खुराक द्यायचा, तो खुराक त्यांना खाऊ द्यायचा, 2-2.5 तास चांगले बसू द्यायचे, लक्षात ठेवा. आणि त्यांना 11:30 ते 12च्या दरम्यान या पिल्लांना वाळलं खाद्य टाकायचं, वाळलं. मग आता या वाळल्या खाद्यामध्ये कुट्टी केलेलं तुमचं वैरण असेल, वाळली वैरण कुठलीही असेल, लक्षात ठेवा. किंवा तुमच्याकडं जर तूर भुसा किंवा हरभरा भुसा किंवा सोयाबीनचा भुसा असेल तर तो भुसा हे तिन्हीचं पाणी मिश्रित करायचं, लक्षात ठेवा. कुठलं पाणी त्याच्यावरती मारायचं पहा, जे तुम्ही भुसा टाकणार आहात किती बी असेल, मग 1 पाटी असेल 2 पाटी असेल, तुम्ही गव्हाणीमध्ये जर त्यांना टाकणार असाल, जर काड्या जर त्या ह्याच्यामध्ये जास्त असतील तर तो भुसा 1-2 वेळा त्या ह्याच्यातून कुट्टी मशनीतून काढा आणि तो बारीक होऊ द्या. बारीक झाल्यानंतर अगदी काडीसुद्धा ठेवत नाहीत बरं का ही छोटी पिल्लं. परंतु केव्हा, जेव्हा मी हे असं सांगतोय तेव्हा हे कराल तेव्हाच ते काडीसुद्धा ठेवत नाही आहेत. त्याच्यामध्ये पहा, एक पातेलभर पाणी उकळण्यासाठी ठेवायचं. त्या पातेलेभर पाण्यामध्ये एवढा एवढा गूळ टाकायचा. लक्ष द्या व्यवस्थित या गोष्टी मी ज्या सांगतोय ते. थोडंसं मीठ टाकायचं, 1 चमचा 1.5 चमचा. आणि यामध्ये थोडीशी काळी मिरी, एक 5-6 दाणे काळ्या मिरीचे 5-6 दाणे चेचून त्यात टाकायचे. दालचिनी त्यात थोडीशी चेचून टाकायची आणि हे पाणी चांगलं उकळू द्यायचं. आल्याचा एक एवढा एवढा तुकडा किसून टाकायचा त्याच्यामध्ये. लक्ष द्या या गोष्टीवरती, हे फार महत्त्वाचं आहे. ते पाणी चांगलं उकळू द्यायचं आणि ते उकळलेलं पाणी जे आहे ते त्या चाऱ्यावरती, जो तुम्ही पाटी 2 पाट्या जो चारा टाकणार आहे त्या चाऱ्यावरती टाकायचं. तो चारा चांगला हलवायचा. तो चारा चांगला हलवल्यानंतर थोडासा हडकू द्यायचा, एक 10 ते 15 मिनटं उन्हात ठेवून हडकू द्या, जरा थोडासा खालीवर करा आणि तो चारा गव्हाणीमध्ये टाका. तुम्हाला सांगतो, एका 15 ते 20 मिनिटामध्ये त्या चाऱ्याचा पूर्ण भुकणा करून टाकतील. एक काडीसुद्धा तुमच्या गव्हाणीमध्ये राहणार नाहीये. सत्य बोले माझी वाचा, चुकीचं मी सांगत नाही. काहीतरी येड्यासारख्या कमेंट्स करत जाऊ नका. आणि ही जी माहिती आहे ही पर्टिक्युलरली माझं ज्ञान आहे.
मी अनुभवलेलं ज्ञान आहे, ध्यानात आलं का तुमच्या? हे कुणाचं इकडं वाचून तिकडचं वाचून काय केलं पाहिजे आहे, त्याच्यासाठी आपण त्या प्राण्यांच्या सानिध्यात राहिलं पाहिजे आहे. त्यांना काय आवडतं हे तुम्ही 11, 11:30, 12 वाजता दिलं की पुन्हा निवांत त्यांना ते खाऊन पाणी वगैरे मस्तपैकी पितात. हे आपण जर गोड जेवण केलेलं असेल तर गोड जेवण केलं तर आपणाला पाणी पिणं आवश्यक आहे. आणि मी सांगितलं कुठल्याही प्राण्याच्या शरीरामध्ये कमीत कमी 60 ते 70% पाणी असतं आणि हे पाणी जर जास्त त्यांनी पिलं गेलं तर आणखीन जी हिवाळ्यात, उन्हाळ्यात, पावसाळ्यात जी वाढ त्यांची व्हायची आहे ती वाढ आणखीन वेगाने होते, लक्षात ठेवा. एवढं सोपं असतं का? सरांची पिल्लं कशी काय? अहो देशीच पिल्लं माझी होतात. तुमची गैरसमजूत आहे की माझ्याकडे हायब्रिड आहे म्हणून. तुम्ही येऊन पहा, देशीच पिल्लं आहेत. फक्त मी काय केलेलं आहे, काळा बोरचा जो बोकड आहे तो मी तयार करून तो क्रॉससाठी वापरतोय. उस्मानाबादीपासूनच तयार केलेला आहे. कलर हा त्याचा काळाच राहायला पाहिजे. आणि 2-2:30च्या दरम्यान त्यांना मग हिरवा कुठला बी मग तुम्ही लसूण घास द्या, मेथी घास त्यालाच म्हणतात, थोडासा फरक आहे दोन्हीमध्ये, किंवा सुबाबळीचा पाला बांधा, किंवा तुमच्याकडे कुठलंही. हे सर्वांपेक्षा मी सांगितलंय की शेवगा जो आहे तो शेवग्याचा पाला इतका आवडीनं खातात पिल्लं, परंतु आपल्याकडे तो नाहीच ना सध्या. ध्यानात आलं का तुमच्या? शेवगा वगैरे हे कसा लावायचा, कशा पद्धतीनं कडणी ही झाडं जोपासायची ते मी सांगितलेलं आहे. तुतीचा पाला असेल तर तुतीचा पाला द्या. तुमच्याकडं कुठल्याही स्वरूपात ओलं जे आहे ते त्यांना असं टांगतं ठेवायचं. ह्याच्या कडेला वागर जे असते, कडणी लावलेलं जे कंपाऊंड असतं त्याला असं टांगतं ठेवा. त्यांना ते उड्या मारून ते खायची सवय लागते, त्यांची नॅचरल सवय तिथं पूर्ण होते. आणि त्यातून राहिलेल्या काड्या कुड्या ज्या आहेत त्या फेकून देऊ नका किंवा मोठ्या जनावरांनाही घालू नका. त्या दावणीत टाका, दावणीत म्हणजे गव्हाणीमध्ये टाका. त्यातली जी छोटी पिल्लं आहेत की ज्यांना ही मोठी पिल्लं खाऊ देत नाही, ती पिल्लं बाकीची पिल्लं सगळी बसलेली असताना दावणीत जाऊन ते राहिलेला पाला जो आहे तो ते खातात, लक्षात ठेवा. त्यांना बी पोट आहे हो, परंतु बाकीची पिल्लं त्यांना खाऊ देत नाही. आणि मी पाठीमागच्याही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही काय करत जावा, सेपरेशन, नरांचं मादीचं सेपरेशन हे तिसऱ्या महिन्यामध्ये, तसं वास्तविक आता दुसऱ्या महिन्यापासूनच करणं आवश्यक असतं, परंतु तिसऱ्या महिन्यापासून तर कमीत कमी करा. 2:30 2:45ला हे घातल्यानंतर मग सायंकाळचा खुराक जो आहे तो खुराक, दूध त्यांना किती वाजता पाजताय त्याच्यावरती अवलंबून.
हे जिरण्यासाठी मात्र बाहेर त्यांना चांगल्या पद्धतीनं उड्या मारायला, खेळायला चांगलं मैदान असलं पाहिजे आहे. येतं का लक्षात तुमच्या? तर हे सगळं खाल्ल्यालं त्यांच्याकडून जिरल आणि त्यांची वाढ चांगल्या पद्धतीनं होईल. सायंकाळचं दूध पाजल्यानंतर सायंकाळी 7-7:30च्या दरम्यान त्यांना खुराक द्यायचा, पुन्हा काहीही घालायची आवश्यकता नाही आहे. अशा पद्धतीनं पिल्लांना फक्त 2 टाईम खुराक आणि 2 टाईम चारा, त्यातला एका वेळेस वाळला चारा आणि एका वेळेस ओला चारा असं जर दिलं आणि 2-2 तासाचा गॅप ठेवून जर दिलं तर मग तुमच्या पिल्लांची वाढ काय होते ते पहा. अगदी माझ्याजवळ जे जे वेगळ्या वेगळ्या स्वरूपाचं ज्ञान आहे ते सर्व ज्ञान मी सर्व शेळी पालकांना, मेंढी पालकांना देतोय. ज्यांना आवडेल त्यांनी घ्या. हात उचलून वाटलं आपण सबस्क्राईब करावं सरांचा व्हिडिओ तर करा, करायलाच पाहिजे अशी जबरदस्ती नाही आहे. पण आपली ज्या पद्धतीनं दुसऱ्याबद्दल नीतिमत्ता असते त्या पद्धतीनं आपल्याला फळ मिळतं. झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.